डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. येणाऱ्या 5 वर्षात तुमची सर्व कामे पूर्ण केली जातील, संग्राम देशमुख. ब्रह्मनाळ येथे प्रचंड जल्लोषात पदयात्रा. ब्रह्मनाळ येथील उपेक्षित पूरग्रस्तांच्या आम्ही पाठीशी आहोत. येणाऱ्या 5 वर्षात तुमची सर्व कामे पूर्ण केली जातील. आम्ही तुमच्या सर्व समस्या सोडवू, असे आश्वासन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांनी दिले. पलूस तालुक्यातील ब्रह्मनाळ येथे प्रचार दौऱ्यात ते बोलत होते. फटाक्यांच्या आतिषबाजीत जोरदार घोषणाबाजी करत संग्राम देशमुख यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. हलगी घुमक्यांचा कडकडाट, फटाक्यांची आतिषबाजी आणि जोरदार घोषणाबाजी अशी जल्लोषपूर्ण पदयात्रा संपूर्ण गावातून काढण्यात आली. ठिकठिकाणी सुहासिनींनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या, ज्येष्ठांनी आशीर्वाद दिले. यावेळी परिवर्तन घडवण्यासाठी तरुणांनी हिरिरीने पदयात्रेत सहभाग घेतला होता. संग्राम देशमुख म्हणाले, महापुरावेळी आम्ही पूरग्रस्तांची मदत करत होतो, ते लोकांना माहीत आहे. पूरग्रस्तांना न्याय मिळावा म्हणून गावकऱ्यांनी आंदोलने केली. लोकांनी तुम्हाला गावबंदी करण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या 5 वर्षात तुमची सर्व कामे पूर्ण केली जातील, याची मी खात्री देतो. अशोक अण्णा पाटील, महेश गावडे, हेमंत जगदाळे, अनिल लोटे, राजगुंडा पाटील, सचिन पाटील, विश्वजित पाटील, ओंकार गावडे, तेजस जगदाळे, शेखर चौगले यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी झाले होते.
बराच वेळ झाल्यामुळं बऱ्याच मुद्द्याला या ठिकाणी मला बोलायचं असून सुद्धा वेळेअभावी मी या ठिकाणी त्यात वेळ घालवत नाही. पण काही दिवसापूर्वी या ठिकाणी सभा झाली, त्या सभेमध्ये काही नेतृत्व काँग्रेसवाले या ठिकाणी म्हणत होते, पुराच्या वेळी कोण कुठं होतं, ते कुठं होते, याचा अर्थ खऱ्या अर्थानं त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे. या गावातल्या सर्वसामान्य गोरगरीब व्यक्तीला सरकारनं दिलेली मदत तुम्ही तुमच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये तुमचं सरकार असताना आम्हाला देता आलं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी काम करता आलं नाही. आज तुम्हाला मत मागायचा या ठिकाणी अधिकार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. ज्या भावनेनं ज्या कार्यकर्त्यांनी या गावातल्या ग्रामस्थांनी प्रामाणिकपणे न्याय मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं, गावबंदी करण्याचा प्रयत्न केला, त्यांची या ठिकाणी क्रूर चेष्टा कोण करत असेल तर त्याची उद्या 20 तारखेला जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे.
ही सगळी मदत भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली मदत आहे. हे जे कोण सांगतात हे रुपयाची सुद्धा मदत आजपर्यंत आपल्याला केलेली नाही. माझा त्यांना सवाल आहे की या ब्रह्मनाळ गावामध्ये कायमचं पूर येणार नाही याचा तुम्ही काय बंदोबस्त केला का? या ब्रह्मनाळ गावातल्या लोकांचं नुकसान झालं याच्याप्रती तुम्ही काय भूमिका घेतली का? पोस्टरबाजी करणं, मी केलं म्हणून दाखवणं, सदैव मी तुमच्या सोबत अशा गोलगणा मारणाऱ्यांना खऱ्या अर्थानं आता जाग्यावर बसवण्याची वेळ आलेली आहे. मी उद्याची विधानसभा मुख्यमंत्री होण्यासाठी लढवत नाही. मी उद्याची विधानसभा तुमचा लोकप्रतिनिधी, तुमचा आमदार, राज्य सरकार तुमच्या दारात आणण्यासाठी लढवतोय, ही तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो.